नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज भायखळा विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत आणि या ठिकाणी मनसेच्या वतीने राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रम नेमका काय आहे, कशा पद्धतीने आयोजन केलेलं आहे, या सर्व गोष्टींवर बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे नेते Sanjay Naik साहेब आहेत. नाईक साहेब, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
काय कार्यक्रम आहे आज?
आपल्याला माहितीच असेल की पक्ष स्थापनेपासून किंवा शिवसेनेमध्ये असताना सुद्धा एक चौदा जून हा आमच्या तरुण नेतृत्वाचे माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आणि तो वाढदिवस प्रत्येक वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी जोशात जोरात साजरा करतात. ह्यावेळेला जो पहलगामचा हल्ला झाला त्यानंतर ज्या पद्धतीने युद्धाचं सावट आपल्यावरती आल्यानंतर ज्या पद आपण ज्या ताकदीने पाकिस्तानला त्या ठिकाणी पराभूत करण्यापर्यंत म्हणजे पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आपल्या सैन्याने केलं. खरं म्हणजे त्या देशप्रेमापोटी माननीय राजसाहेबांनी जाहीर केलं की यावेळेचा माझा वाढदिवस आपण माझ्या घरी म्हणजे आम्ही दरवर्षी साहेबांना शुभेच्छा द्यायला, काही मोठी माणसं आशीर्वाद द्यायला साहेबांच्या शिवतीर्थावरती जातात, परंतु यायला साहेबांनी सांगितलं की माझा वाढदिवस हा तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी एक रक्ताचं नातं, देशाचं नातं निभावण्यासाठी सगळीकडे न रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करा. भायखळा विधानसभेच्या वतीने आज या ठिकाणी काल वाढदिवस झाल्यानंतर वा हा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सोबत एकवीस जूनला आमच्या बाळा नांदगावकरांचा पण वाढदिवस आम्ही साजरा करीत असतो. तो तो चौदा जून आणि एकवीस जून या दोन्ही तारखेचं संयोजन करून भायखळा विधानसभेच्या वतीने आपण या ठिकाणी जो रक्तदानाचा कार्यक्रम केला आहे त्याला नावच मुळात दिलं की चला नाती जोडू रक्ताची सेवा करू देशाची असा कार्यक्रम दिलेला आहे.
राजसाहेब ठाकरे तर वाढदिवस वगैरे साजरा करताना कधी दिसत नाहीत आणि कार्यकर्तेच राजसाहेबांचा वाढदिवस साजरा करतायत.
नाही, मला असं वाटतं की यावर्षी साहेबांनी नाही केला. दरवर्षी साहेब साहेबांच्या इथे प्रत्येक महाराज सैनिकांना साहेब जे आले त्यांना साहेब भेटत असतात, त्यांचं तोंड गोड करत असतात, त्यांच्या शुभेच्छा घेत असतात. परंतु यावेळेला जो पहलगामचा जो हल्ला आणि त्याच्यानंतरचं जे वातावरण या निमित्ताने कुठेतरी देशसेवा आपल्या पक्षाकडनं घडावी ह्यासाठी त्यांनी जी सूचना दिली ती सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आपल्या खांद्यावरती निभावण्याचा प्रयत्न.
म्हणजे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतंय.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कालपासून वाढदिवसानिमित्त रक्तदानाचा कार्यक्रम चालू.
काय टार्गेट आहे तुमचा?
असं टार्गेट कोणी पकडलेलं नाही, कारण मुद्दा असा आहे की साहेबां साहेबांचंच मुळात धोरण आहे की कुठचंही टार्गेट न करता अखंडपणे जेवढं तुम्हाला जा चालता येईल तेवढं चालायचं आहे. जेवढं ह्याच्यामध्ये कुठचा जागतिक जा जागतिक विक्रम किंवा कुठचा विक्रम करण्याचा आम्हाला हे नाही आहे, पण एक आमच्या साहेबांमुळे कुठच्या तरी एका गरजवंताला कुठेतरी जीवदान मिळेल एवढीच भाषा आहे.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.